आपल्याबरोबर Gautami Patil आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, आज आपण या दहीहंडीला आलेले आहेत, काय सांगाल, आपल्याला मुंबई कशी कशी आवडते? दहीहंडीला प्र- प्रत्येक वेळी येतात.
मला खूप छान वाटतं. हे दुसरं वर्ष आहे माझं मुंबईत, तर अ, प्रेक्षकांचं प्रेम बघून अ, जो प्रकाशदादा मान सन्मान देतात, त्यांनी आज दुसरं वर्ष आहे मला बोलवल्याबद्दल त्यांचंही मी आभार मानते आणि ऑल सगळ्या मुंबईकरांचं मी मनापासून आभार मानते, जो मला तुम्ही प्रेम देतात भरभरून. Thank you.
आपण आपल्या डान्समधून विरोधकाला उत्तर दिलं आहे, माझ्यासारखी कोणी नाही, असं आपलं एक गाणं एक फेमस.
तसं काही नाही आहे, तसं काही नाही आहे, हा गैरसमज आहे. म्हणजे अ, मी प्रत्येक अ, माझा जो पॅच आहे, म्हणजे जो मी लास्टला जे सगळी गाणे करते, त्या सगळ्या गाण्यांमध्ये हे मी गाणं रोज घेते, रोज घेते. असं नाही की मी आजच घेतलंय म्हणून, असं कोणीही गैरसमज करू नका. मी रोज त्या गाण्यांवर नाचते आणि मी रोज करते, तसं काही नाही आहे.
मुंबईची दहीहंडी आपल्याला कशी वाटते?
मुंबईची दहीहंडी बेस्ट असते, म्हणून मी पहिलं मुंबईचं बघत असते आणि मुंबईला येते दहीहंडी करायला आणि प्रकाशदादा मला बोलवतात म्हणून मनापासून धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
हे होते आपल्याबरोबर Gautami Patil. Video journalist Imtiaz Manoj Jaykar, Jai Maharashtra News, Mumbai.